आज मस्त व्हेज हक्का नूडल्स बनवलेले आहेत. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना. आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि मी व्हिडिओला आत्ता सुरुवात केली, कारण माझी तब्येत काल ना म्हणजे बाहेरून आल्यानंतर मला एवढा भयानक पित्ताचा त्रास झाला आणि खूप जास्त उलट्या झाल्या आणि त्याच्यामुळं मग पूर्ण म्हणजे थकवा जाणवत होता आणि एकदम हातापायाला असा जीव नसल्यासारखं झालं होतं, म्हणजे वेगळंच होत होतं. आणि डोकं तरी एवढं दुखत होतं की म्हणजे असं वाटत होतं डोकं फुटतंय की काय, एवढं प्रचंड माझं डोकं दुखत होतं. आल्यानंतर फक्त मी आईस्क्रीम खाल्लं आणि पिलूला जे काही स्नॅक्स वगैरे घेतले होते त्याच्यातलं थोडंसं खाल्लं. मेन म्हणजे मला त्रास केव्हापासून होत होता, गाडीत बसलेली, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मी गाडीत बसल्यामुळं मला त्रास झाला, तर तेव्हापासून माझं थोडं थोडं डोकं दुखायला लागलं आणि म्हणजे ते वाढत वाढत गेलं. आणि मग दुपारच्या वेळेस जेवण देखील नाही आणि बाहेर गेल्यानंतर पाणी वगैरे पिण्यात कमी येतं, त्याच्यामुळं मला एवढं पित्त झालं आणि पित्त झाल्यामुळं भयानक असा त्रास झाला. तर काल रात्रभर त्रास झाला पित्ताचा आणि आज दिवसभर एकदम थकवा थकवा होता. तर म्हटलं आज आपण फक्त आराम करूया आणि त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आता हे दोघं जण गेलेत आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की मला यांनी ॲनिव्हर्सरीला घेतलेली साडी. आता देखील म्हणजे असं दमट वातावरण झालंय आज, त्याच्यामुळं गरम देखील बऱ्यापैकी होतंय. तर मला घेतलेली साडी म्हणजे एवढी काही महागाची वगैरे नाही, साधी सिंपलच आहे, पण छान आहे, मला तरी आवडलेली. मला तक्षशिला पैठणी घ्यायची होती, परंतु तिथं नव्हती त्या दुकानामध्ये, म्हणजे आम्ही मिल डेपोला गेलो होतो आणि तिथं नसल्यामुळं मग ही आपली सेमी पैठणीसारखीच म्हणजे वर्कवाली आहे आणि कपडा वगैरे एकदम छान आहे त्याचा. आणि जे आपलं हे काय म्हणता वर्क वगैरे केलेलं आहे ते देखील पूर्णपणे पॅक आहे, म्हणजे निघणार वगैरे नाही. आणि राणी कलर माझ्याकडं नव्हता देखील, त्याच्यामुळं मग मी घेतलेला आहे. मोबाईलमध्ये थोडासा रेड दिसतोय, परंतु एवढा रेड नाही हा, असा राणी कलर आहे हा. आणि ही साडी फक्त 700 रुपयांची आहे. मला तर म्हणजे किमतीच्या मानाने खूप जास्त आवडली, त्याच्यामुळेच घेतली. आणि हे म्हणत होते की तू ड्रेस घे, कारण तू ड्रेस जास्त वापरते, तर साड्या कधीतरी घालण्यात येतात, त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं होतं की ड्रेस घे, परंतु मी म्हटलं कधीतरी घालण्यासाठी छान साड्या लागतात, तर त्यासाठी मी घेतलेली आहे. आता ही साडी मला वटपौर्णिमेला घालण्यासाठी होईल आणि पिकोफॉल वगैरे करून ठेवली की मग आपल्याला छान एका सणाला घालायला मस्त. तर या म्हणजे अशा ज्या महागड्या साड्या आहेत, म्हणजे ही काही महाग नाही, परंतु अशा काठपदराच्या ज्या साड्या आहेत त्या साड्या ठेवण्यासाठी तर मी या इथं मिशोवरून हे कवर मागवले होते साडी वगैरे ठेवण्यासाठी. तर हे खूप छान आहेत आणि याची क्वालिटी देखील अगदी मस्त आहे. तर हे आहेत 12 आणि हे 12 कवर मला 167 रुपयांना भेटलेले आहेत फक्त आणि खूप छान आहेत. तर तुम्हाला मी दाखवते साडी याच्यामध्ये घालून.
तर अशा पद्धतीने आपण ह्या ज्या साड्या आहेत त्या याच्यामध्ये कवर करून ठेवल्या तर याच्यावरती धूळ देखील बसत नाही आणि छान राहतात. म्हणजे याच्यामध्ये ब्लाऊज, पेटीकोट, साडीचा जो काही असेल तो याच्यामध्ये व्यवस्थित राहू शकतो. अशा पद्धतीने ठेवण्यासाठी म्हणजे अशा काठपदर साड्या असतील किंवा पैठणी असतील, माझ्याकडे ज्या काही साड्या आहेत काठपदर आणि पैठणी त्याच्यासाठीच हे कवर मी मागवलेले आहेत. आपल्या ज्या डेली यूजच्या साड्या असतात त्यांना काही गरज पडत नाही, परंतु अशा साड्यांसाठीच मी हे कवर मागवलेले आहेत. जर तुम्हाला हवे असतील हे कवर तर याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही परचेस करू शकता किंवा लिंक चेकआउट करा. जर तुम्हाला हे कवर मागवायचे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल, तिथं मी याची लिंक देते. तर आज मी रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार आहे व्हेज हक्का नूडल्स. मी तरी खाणार नाही, ह्या दोघांनाच देणार आहे बनवून. तर त्याची देखील रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. रेसिपीला सुरुवात करते. तर त्यासाठी या इथं मी व्हेज हक्का नूडल्सचं हे पॅकेट आहे ना, ते खूप जास्त मोठं आहे. याच्यातील मी थोडंसं घेणार आहे, म्हणजे दोघांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये. तर रेसिपीला आता सुरुवात करते. त्याच्या अगोदर ही भांडी वगैरे जी आहेत ती मला लावून घ्यायची आहेत, कारण म्हणजे रात्रीची भांडी मी सकाळी घासली आणि सकाळची भांडी दुपारी घासली, म्हणजे कामाचा गोंधळ बऱ्यापैकी झालेला. दूध देखील 2 दिवसापासूनची तापवून ठेवलेली आहेत. कालचं दूध म्हणजे वापरातच आलेलं नाही, तर त्याचं मी दह्याचं विरजण लावून घेतलंय. काल येताना दही वगैरे घेऊन आली, तर मग ते दही लावलं. आता एका दुधाचं दही लावलंय, आता दुसऱ्या दुधाचं मी काहीतरी बनवणार आहे, त्याची देखील रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर या इथं गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलंय आणि याच्यामध्ये जवळपास 6 पॅकेट म्हणजे 6 असे भाग आहेत, तर त्याच्यातील मी 2 भाग घेतले आणि हे पॅकेट आता मी पॅक करून ठेवणार आहे. तर या पद्धतीच्या ज्या क्लिप्स असतात ना त्या डीमार्टमध्ये भेटतात, तर त्या आणलेल्या आहेत आणि याच्याने आपण पॅक करून ठेवलं तर ते खराब देखील होत नाही आणि एअर टाईट राहतं, म्हणजे आतमध्ये ठेवलेला जो कुठला पदार्थ असेल तो व्यवस्थित राहतो. सध्या या क्लिप्सची खूप जास्त गरज आहे. पावसाळ्यामध्ये जर आपण हे पदार्थ असेच ठेवले तर ते लगेचच खराब होतात, त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या क्लिप्स तुम्ही नक्की वापरा, जेणेकरून तुमच्याकडे जे काही किराणा असेल तो खराब होणार नाही. मी तर याच पद्धतीने सील करून ठेवते, त्याच्यामुळे ते व्यवस्थित राहतं. पाण्याला छान उकळी आली तर आता हे जे नूडल्स आहेत ते मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि हे पाणी या नूडल्सवरती टाकून घेते.
आणि याच्यावरती आपण झाकण लगेच ठेवायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटासाठी आपण हे झाकून असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण पाहूया. नूडल्स थोडेसे शिजत आहेत तोपर्यंत मी या इथं त्यासाठी लागणाऱ्या ज्या काही भाज्या वगैरे आहेत त्या सर्व कट करून घेते. याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची, आणखी कोबी किंवा तुम्ही बीन्स वगैरे देखील वापरू शकता, परंतु माझ्याकडं फक्त कांदा आणि शिमला मिरचीच आहे, कोबी देखील नाही आणि बीन्स पण नाही, परंतु तरी देखील मी करणार आहे. खूप छान बनतं या पद्धतीने. जर तुमच्याकडे आणखीन भाज्या असतील, तुम्हाला आवडत असतील तर त्या देखील तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, परंतु या ज्या 4 भाज्या आहेत त्या म्हणजे टाकल्या जातात शक्यतो तरी. तर कांदा आणि शिमला मिरची मी अशी उभी कट करून घेतलेली आहे आणि गरम तर बऱ्यापैकी होतोय. आज काही आमच्याकडे पाऊस वगैरे आलेला नाही, त्याच्यामुळे मला तर आनंद झालाय, कारण मला 2-3 ब्लँकेट्स वगैरे जे आहेत ना तसे मी एप्रिलमध्ये धुतलेले, परंतु मी असं ठरवलेलं की एकदा पाऊस सुरू होण्या अगोदर धुतले म्हणजे आणखीन छान. तर बघूया आता उघडला तर धुणारच आहे पुन्हा एक वेळेस, नाही तर मग राहिले ते तसेच. तर या इथं मी सर्व भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या आहेत. या इथं मी शिमला मिरची, कांदा, थोडंसं आलं आणि थोडासा लसूण देखील कट करून घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथं छान असे आपले हे नूडल्स बॉईल झालेले आहेत आणि जर आपण डायरेक्ट पाण्यामध्ये शिजवले तर ते खूप जास्त गाळ होतात आणि मला थोडंसं पाणी कमी वाटलं होतं, त्याच्यामुळं मी आणखी थोडंसं पाणी टाकलं होतं. आता हे मी चाळणीवरती थोडंसं याच्यातील जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घेते. तर आता हे मी पुरणाच्या चाळणीमध्ये टाकून घेते. आणि तर या इथं मस्त असे नूडल्स आपले म्हणजे झालेले आहेत सुटसुटीत एकदम मस्त आणि शिजलेले देखील आहेत छान. या ठिकाणी कट होत आहेत आणि जास्त शिजले तर मग ते तुटतात, त्याच्यामुळे उकळत्या पाण्यामध्ये फक्त 5 ते 7 मिनिट ठेवले तरी छान. तर याच्यामधील सर्व वाफ गेल्यानंतर आपण आता हे बनवून घेऊया. या इथं गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल टाकलंय आणि गॅस फुलच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर आलं, हे थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. आणि ही जी प्रोसेस आहे ना ती पूर्णपणे आपण मोठ्या गॅसवरतीच करायची, जेणेकरून त्याला छान असा एक क्रंचीनेस येतो आणि स्मोकी फ्लेवर येतो आपण हे जे नूडल्स बनवत आहोत त्याला. आणि जर आपण कमी गॅस केला तर मग ते अगदी चिकट वगैरे बनतात. त्यामध्ये आता ही शिमला आणि कांदा देखील टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, जेणेकरून भाज्यांना देखील छान चव येते.
आणि चायनीज बनवताना पूर्णपणे आपण गॅस फुल ठेवायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवायचे तुम्ही. 3 मिनिटे या भाज्या आपण छान अशा परतून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे हे नूडल्स. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त सुटसुटीत असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या इथं हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे रेड चिली सॉस. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साधारणतः मी 1.5 चमचा टाकलेला आहे. एखादा चमचा सोया सॉस टाकून घेतलेला आहे आणि साधारणतः 1 चमचा व्हिनेगर. आता हे सर्व आपण पुन्हा एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचंय. सुरुवातीला देखील आपण भाज्या शिजवून घेताना टाकलेलं होतं. 1 चमचा आपण त्याच्यामध्ये शेजवान चटणी टाकणार आहोत आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर अतिउत्तम, त्याला अजिबात चिकटत वगैरे नाही, किंवा मग नॉनस्टिकच्या कढईमध्ये देखील तुम्ही बनवू शकता. तर अगदी छान असे आपले नूडल्स तयार झालेले आहेत, व्हेज हक्का नूडल्स. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, आपले हक्का नूडल्स एन्जॉय करा. स्वयंपाक होईपर्यंत म्हणजे फक्त नूडल्स बनवूपर्यंत माझी घामाने ही हालत झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली ती देखील नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू अशीच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.